मातोश्री मित्र मंडळ नाशिक रोड, जय ग्रुप, बारदान फ्रेंडसर्कल आणि गोसावीवाडी यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील तसेच विविध पक्षातील पदाधिकारी उपस्थित होते. पालखीचे पूजन करून मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. साई भक्तांनी साईंच्या जयघोषात आनंद व्यक्त केला. ढोलताशाच्या गजरात पालखीचे भव्य स्वागत करण्यात आले. क्षीरसागर फॅमिली आणि परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाला माननीय आमदार राहुलभाऊ ढिकले यांनीही हजेरी लावून मिरवणुकीस शुभेच्छा दिल्या. गोसावीवाडी नाशिक रोड येथून पालखी मिरवणूक शिर्डीकडे पायी प्रस्थान झाली. वृत्तसंकलन Adhikaar news संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
माननीय संतोष क्षीरसागर आणि त्यांचे सर्व मित्र दरवर्षी साईबाबांची पालखी या ठिकाणाहून पायी शिर्डीला घेऊन जातात. साईबाबांनी समतेचा संदेश या महाराष्ट्रामध्ये नाही, संपूर्ण देशभरामध्ये दिला. माणुसकीचा धर्म त्यांनी शिकवला आणि ही शिकवण समाजामध्ये रुजवावी, सर्व समाजामध्ये बंधुभावाचं आणि एकात्मतेचं दर्शन करावं या दृष्टीने ही पालखी सोहळा दरवर्षी आयोजित केलेला आहे. माननीय आमदार ॲडव्होकेट राहुल भाऊ ढिकले यांनी या पालखीला शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी आणि आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.
बोला ये ना.
दर सालप्रमाणे या नाशिक रोड गोसावीवाडी परिसरामध्ये भव्य अशी साई पालखी श्री क्षेत्र नाशिक रोड ते श्री क्षेत्र शिर्डी साईबाबाच्या चरणी दरवर्षी या ठिकाणी नित्यनियमाने पालखी व पालखीचे सर्व साई भक्त या ठिकाणी जात असतात. मी आमच्या सर्व शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने सर्व साई भक्तांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो व आपण या साईबाबाचा प्रचार प्रसार सर्वांनी एकमुखाने एकमताने करत असतो. आपण या साई भक्तांना एकच विनंती करेल की आपण या साई पालखीद्वारे जात असताना आपण कुठल्याही प्रकारचा कोणालाही त्रास होणार नाही याची काळजी सर्वांनी घ्यायची. सर्वांना एकदा पुन्हा एकदा खूप खूप या साईबाबाच्या पालखीच्या जयंती उत्सवानिमित्त.
आज या ठिकाणी संतोष क्षीरसागर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हे आज साईबाबांची ही पालखी काढलेली आहे सालाबादाप्रमाणे. आता त्याचा हा कार्यक्रम मागील 10-15 वर्षापासून चालूच आहे. या कार्यक्रमासाठी मी प्रभाग क्रमांक 21च्या सर्व नागरिकांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. येणारा वर्ष त्यांना सुख समृद्धी, भरभराटी आणि ऐश्वर्याचं जावं आणि प्रभू साईबाबांनी त्यांना आशीर्वाद द्यावा अशी मी सर्वांच्याकडनं त्यांच्यासाठी प्रार्थना करतो आणि त्यांच्या कार्यक्रमाला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.